नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक पाच हजार सहाशे ब्याण्णव क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आज आवक तीनशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्रा तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक अकराशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पंचावन्न, सरसंद्र चार हजार दहा, जास्तीत जास्त चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.